तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीची घोषणा कधीही होऊ शकते असा अनेकांचा कयास आहे. आता काही दिवस राहिले असताना राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचे पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे राज्यातील अनेक ठिकाणी दौरे, मेळावे, बैठका, सभा घेत आहेत. एका मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरे यांनी भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री nitingadkari यांना पक्षाचा राजीनामा देऊन महाविकास आघाडीत येण्याची खुली ऑफर दिली होती. यावर भाजपा नेत्यांनी पलटवार केला असून राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadanvis यांनीही यावर प्रतिक्रिया देताना जोरदार प्रत्युत्तर दिले. काळी संपत्ती गोळा करणाऱ्या कृपाशंकर सिंह यांना उमेदवारीच्या पहिल्या यादीत स्थान मिळाले आहे. मात्र भाजपा वाढविण्यात ज्यांची हयात गेली त्या nitingadkari यांचे नाव अद्याप जाहीर करण्यात आलेले नाही. नितीन गडकरीची भाजपाचा राजीनामा द्या, महाविकास आघाडीमध्ये या, आम्ही महाविकास आघाडीतून तुम्हाला निवडून आणतो असे उद्धव ठाकरे म्हणाले होते. यावर devendrafadanvis यांनी थेट शब्दात भाष्य केले आहे.
कारण नाही.
गडकरीजींचं नाव पहिल्या यादीत नसल्यामुळे उद्धव ठाकरे म्हणाले की खासदार करतो, खासदार त्यांनी अहंकाराला लाथ मारून आमच्याकडे यावं.
उद्धव ठाकरे काल बोलले की आम्ही आमच्या पक्षात घेतो, त्यांना मंत्रीपद देतो. निवडून आणतो असं.
असं आहे, ज्या पक्षाचा बँडबाजा वाजला आहे त्या पक्षाच्या अध्यक्षांनी गडकरीजींसारख्या राष्ट्रीय नेत्यांना ही ऑफर देणं म्हणजे एखाद्या गल्लीतल्या व्यक्तीने मी आता तुम्हाला अमेरिकेचा राष्ट्रपती बनवतो, तुम्ही माझ्याकडे या असं सांगण्यासारखं आहे. खरं म्हणजे माननीय गडकरी साहेब हे आमचे मोठे नेते आहेत. महाराष्ट्राचा जेव्हा नंबर येईल ते महाराष्ट्रातनं नागपूरमधनं लढताल. ज्यावेळेस पहिली यादी झाली त्यावेळी महाराष्ट्रात आमची जी महायुती आहे त्याचा निर्णय झालेला नसल्यामुळे महाराष्ट्राच्या जागांवर त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली नाही. महायुतीचा निर्णय करून महाराष्ट्राच्या जागांवर जेव्हा चर्चा होईल त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा नितीनजींचं नाव येईल. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे काही या ठिकाणी स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न उद्धवजी जे करतायत त्यांचं हसं होत आहे.